राजकीय वर्तुळातून बातमी आहे, एकोणतीस तारखेला काँग्रेसच्या नव्या प्रदेशाध्यक्षाबाबत चर्चा होणार असल्याचं समजतंय. महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांसोबत चर्चा होणार आहे. एकोणतीस तारखेला दिल्लीमध्ये काँग्रेसची बैठक बोलावण्यात आलेली आहे. ही तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. काँग्रेस वर्किंग कमिटीची ही बैठक असणार आणि राहुल गांधी, रमेश चेन्निथला यांनी ही बैठक बोलावली असं समजतंय. एकोणतीस तारखेला काँग्रेसच्या नव्या प्रदेशाध्यक्षाबाबत चर्चा होणार असल्याचं कळतंय, कारण या पराभवानंतर निवडणुकीतल्या नाना पटोले यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला होता. मात्र त्या संदर्भात त्यांना सूचना देण्यात आल्या की काही काळ थांबा. मात्र आता या संदर्भातली ही बातमी समजते की प्रदेशाध्यक्षाबाबत काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. या संदर्भातले अधिक अपडेट देत आहेत रोहन कदम. रोहन, काय या संदर्भात माहिती मिळतीये?
श्रेयस, अत्यंत महत्त्वाची बातमी ही जी आहे ती जय महाराष्ट्राला मिळालेली आहे. जवळपास एकोणतीस तारखेला दिल्लीमध्ये काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी जी आहे ती ही बैठक बोलावली आणि यामध्ये काँग्रेसच्या कोर कमिटीचे सदस्य जे आहेत ते हजर राहणार आहेत आणि काँग्रेस वर्किंग कमिटीने ही बैठक बोलवली. त्यामध्ये राहुल गांधी असतील, स्वतः रमेश चेन्निथला जे आहेत ते या बैठकीला उपस्थित असतील आणि रिपोर्ट घेऊन या बैठकीला जे आहे ते हजर अशा प्रकारचे आदेश जे आहेत ते दिलेले असल्याची माहिती सध्याच्या घडीला समजते. कारण का काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे राजीनामा घेऊन काही दिवसांपूर्वी दिल्लीला गेले होते आणि तो राजीनामा स्वीकारण्यात आला नाही, कारण का नवा चेहरा जो आहे तो काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणून समोर आत्ता तरी नसल्याची माहिती समजते.
हम्म
ज्यावेळेस काँग्रेसच्या कोर कमिटीकडून नवा चेहरा दिला जाईल त्यावेळेस तो राजीनामा स्वीकारला जाईल आणि त्यानंतर नव्या चेहऱ्याची घोषणा जी आहे ती केली जाईल.
हम्म हम्म
आणि सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे तीन नेत्यांची नावं जी आहेत ती यामध्ये अग्रस्थानी आहेत. त्यामध्ये पहिल्या नंबरवरती सतेज म्हणजे बंटी पाटील जे कोल्हापूरचे आहेत त्यांचं नाव अग्रस्थानी आहे, बाळासाहेब थोरातांचं नाव अग्रस्थानी आहे आणि पृथ्वीराज चव्हाणांचं नाव जे आहे ते यामध्ये अग्रस्थानी आहे. त्यामुळे आता कोर कमिटी नेमका कोणता अहवाल घेऊन या सगळ्या मोठ्या नेत्यांकडे दिल्लीमध्ये पोहोचते आणि एकोणतीस तारखेच्या बैठकीमध्ये कोणत्या चेहऱ्यावरती जो आहे तो शिक्कामोर्तब होतोय हे पाहणं महत्वाचं आहे.
रोहन रोहन इथे आपण तीन नेत्यांची नावं सुचवली आहेत. त्यामध्ये बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण यांचं सुद्धा नाव सुचवलं. दोघांचाही पराभव झालेला आहे. ते आता पराभव झाल्यानंतर प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारतील का?
अगदी बरोबर आहे, परंतु काँग्रेसकडे असा कोणताही आता बडा नेता राहिलेला नाही. सतीश बंटी पाटील जर का सोडले तर दुसरा कोणताही चेहरा नाही जो विधिमंडळामध्ये असणार आहे. त्यामुळे ही सगळी पेचाचा प्रसंग जो आहे तो काँग्रेस सोबत घडलेला पाहायला मिळतोय. कारण का दारुण पराभव जो आहे तो काँग्रेसचा महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र नव्या व्यक्तीकडे सोपवणं देखील जोखमीचं आहे.
हम्म
त्यामुळे बंटी पाटलांच्या नावावरती, सतेज बंटी पाटील जे कोल्हापूरमधून येतात त्यांच्या नावावरती जवळपास शिक्कामोर्तब होऊ शकतो आणि एकोणतीस तारखेला जो अहवाल काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना सोपवला जाईल त्या अहवालामध्ये बंटी पाटलांचं नाव जे आहे ते अग्रस्थानी असू शकतं, अशा प्रकारचं चित्र जे आहे ते सध्या समजतंय.
जी जी
काँग्रेसी सूत्रांकडून जी माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने काँग्रेसमधून बंटी पाटलांचं नाव अग्रस्थानी आहे.
हम्म
त्यामुळे एकोणतीस तारखेला बैठकीमध्ये नेमकं काय होतंय, दिल्लीमध्ये काय घडामोडी घडत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
ठीक जी, कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतो तो येत्या काळात स्पष्ट होणारच.
जय.
धन्यवाद रोहन आपण दिलेल्या माहितीसाठी.